हॅलो, सगळ्यात पहिल्यांदा मी आज सगळ्यांची तुम्हाला ओळख करून देते. ही आहे रुगमाई, हा रुद्र, ही ताई आहे स्वातीची मैत्रीण आणि ही माझी मैत्रीण स्वाती. सो तुम्हाला थंबनेलवरनं कळलंच असेल की आम्ही कुठे चाललो आहे. त्या अगोदर आम्ही हॉटेल ज्ञानेश्वर मांजरवाडी येथे समोसा खाल्ला आणि यस, खूप दिवसांपासून या ठिकाणी जायचं प्लॅनिंग होतं, पण टायमिंग मॅच नव्हतं होऊन येत. सो यस, आता तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ कंटिन्यू करा.
Hi everyone, welcome back to my YouTube channel. So मी आज आलेली आहे श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर रांजणी येथे.
या मंदिरामध्ये मेन मूर्ती ही श्री लक्ष्मी नरसिंहाची आहे. त्याच्या डाव्या बाजूला हनुमानाची एक मूर्ती आहे आणि उजव्या बाजूला शंकराची मूर्ती आहे. हे वेगवेगळ्या सेक्शनमध्ये त्यांनी असं ठेवलेले आहेत.
मंदिराच्याच बाजूला तुम्ही नदी पण पाहू शकता. मीना नदी आहे ही. दिसतायत
बघतीस का?
दिसतायत का?
डुबकी आणि वरती वाटते बघ, डुबाते बघ तिथं. बघ बघ, उडी मारतात पाणी.
मीना नदीचं पाणी आहे. हम्म, आपलीच नदी आहे. मंदिर
खूप छान, खूप शांती आहे.
<laughs> रुगू तुला,
छान.
स्वाती तुला, रुद्र तुला.
मस्त.
बघा आमचा रुद्र <laughs> झोपलाय तो. कुठे आहे सांग ना लोकेशन, लोकेशन कुठे सांग ना मंदिराचं.
छान आहे, छान. रांजणी कारफाट्यापासून एक एक दीड किलोमीटर आतमध्ये.
ओके.
मी तुला दुसरा मध्ये.
हाय रुद्र.
काय?
कसे निवांत बसले तसे शांत.
माझ्या बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल की जितके जण असतात व्हिडिओमध्ये मी त्यांना जास्त क्वेश्चन नाही करत किंवा त्यांना त्यांचा स्पेस एन्जॉय करून देते, कारण की एखाद्या ठिकाणी गेलं तर त्यांना त्यांचं ते एन्जॉय केलं पाहिजे त्यांनी त्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे मी माझ्या ब्लॉगसाठी त्यांना मी असं एकत्र नाही घेऊ शकत सारखं सारखं. सो I hope तुम्ही सगळेजण समजून घेऊ शकता. निघालो आम्ही तिथून. रोडने मी काहीच शूट केलेलं नाही आहे आणि आम्ही आता फूड स्टेशनमध्ये आलेलो आहोत. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.
नाही. किती?